नमस्कार. माझ्या गटाचं नाव आहे शिशु गट. माझं नाव मिहित समेत मठपती. मी 4 वर्षांचा आहे. मी 4.5 वर्षांचा आहे. माझ्या नाट्यछटेचं नाव आहे नको रे देवा. अरे देवा परमेश्वरा पांडुरंगा विठ्ठला, अहो असं काय म्हणतोस म्हणून का विचारता? थांबा आता सांगतोच. संध्याकाळी मैदानावरून खेळून आलो तर आई म्हणते, आता देवासारखं जरा शांत बैस बरं. कोणी मदत केली तर आजोबा म्हणतात अगदी देवासारखे धावून आलात. आणि आजी म्हणते देवाधर्माचं काही राहिलं नको आपल्याकडून. तेव्हाच मला समजलं की या जगात देवाला फार महत्व आहे. मग आपण पण जरा देवासारखं वागून तरी पाहावं. पण कोणता बरं देव घ्यावा? मग मी म्हणलं आपल्या आवडीचा बाळकृष्णच घ्यावा. अहो कसा म्हणून काय विचारताय? अगदी तसाच. सगळ्यांना वाटलं पाहिजे मी श्रीकृष्ण आहे म्हणून. पण काय बरं करायचा हा श्रीकृष्ण? हा, अगदी बरोबर, मी पण तेच केलं. पहिल्यांदा पाण्याच्या तलावावर म्हणजे स्विमिंग पूलवर गेलो आणि ताईच्या मैत्रिणींचे कपडे लपवून ठेवले. पण कसलं काय, जो पाठीवर जोरात प्रसाद मिळाला म्हणून सांगू. पण मी म्हणाला हरकत नाही, आपण प्रयत्न सोडायला नको, म्हणून त्याच्यासारखं लोणी खावं म्हणलं. पण कुठं बरं मिळेल हे लोणी? शेवटी मला दिसलं अमूल बटर. पावभाजीसाठी आईनं आणून ठेवलं होतं. लोण्याची तहान बटरवर भागवू या विचाराने मी सगळं बटर संपवलं. नंतर आईनं मला जे चांगलं चोप दिला, पण तरीही मी माघार घेतली नाही. काहीही झालं तरी आपण कृष्णाच्याच वाटेवर चालायचं हे मी पक्क ठरवलेलं होतं. आणि नेमकं संध्याकाळी खालून आरडाओरडा ऐकू आला, साप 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 साप. मी म्हणलं चला चांगली संधी आहे कालिया मर्दन करायची. पण कसलं काय, आईनं असं काही मनगट घट्ट पकडलं आणि माझं सगळं श्रेय ते सर्पमित्र येऊन घेऊन गेलं. आणि मला मात्र बाबा ओरड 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 ओरडले. म्हणाले भलतं धाडस करायचं नाही. आता तुम्हीच सांगा कसं बरं देवासारखं वागायचं? या देवाचं आपलं बरं आहे, कसंही वागलं तरी त्याचं मात्र कौतुक आणि आमचं तेच वागणं म्हणजे घोडचूक. त्यामुळे मी आता ठरवलेलं आहे, मी माझा आहे तसाच बरा आहे. देव होणं नको रे बाबा. धन्यवाद.